अद्यापही शिवसेना ठाम असल्याची चर्चा. भाजपचा गटनेता चार तारखेला ठरणार. विधानभवनात भाजपच्या आमदारांची बैठक. तर विजय रुपाणी आणि निर्मला सीतारमण महाराष्ट्रात भाजपचे निरीक्षक. आझाद मैदानात महायुतीच्या शपथविधीचं महानियोजन. चाळीस हजार लोक उपस्थित राहण्याची शक्यता. लाडक्या बहिणींना विशेष आमंत्रण. मारकडवाडी गावकऱ्यांचा सवाल, मतदान कशासाठी? मतदानाच्या आधी राम सातपुते यांनी व्हायरल केली ऑडिओ क्लिप. ईव्हीएमच्या विरोधात उद्या मारकडवाडीच्या गावकऱ्यांचंच मतदान. बॅलेट पेपरवर होणार मतदान. गावात जमावबंदीचे आदेश.
ठीक आहे, आता गुलाबरावचं ते मत आहे. समजा गुलाबराव आणि ते बरोबर नसते तर आमच्या शंभर आल्या असत्या.
शिवसेना ही महायुतीत नसती तर आमच्याही शंभरहून अधिक जागा आल्या असत्या. गुलाबराव पाटील यांच्या दाव्यावर छगन भुजबळ यांचं उत्तर. सत्तेत बसणाऱ्या Eknath Shinde यांना भाजप विसरली. बच्चू कडू यांनी भाजपवर केली सडकून टीका. आणि दमदार दहाची सुरुवात करूयात एका ब्रेकिंग न्यूजनं. भाजपचे नेते आणि देवेंद्र